आपल्यासोबत अण्णा आहेत. ज्वारीचं पीक आहे आणि अण्णा, हे आपण ताट जे मोडतोय ते कशामुळे मोडतोय दाखवा त्याला. हां, दाखवा त्याला. पडलं का? हां, तर ही कोळसा काणी आहे. कोळसा काय अण्णा?
कहाणी कहाणी.
कहाणी कहाणी. कारण की इथं या ताटामध्ये बघत असाल तुम्ही की कोळशासारखं कणीस भरलेलं असतं, त्याच्यामुळे याला कोळसा कहाणी म्हणतात. आणि दुसरे कोणत्या प्रकारची कहाणी असते अण्णा?
भात कहाणी.
भात कहाणी म्हणा. तर हे हे जे कणीस असतं त्यात पूर्ण कोळसा भरल्यामुळं हे कणीस कापताना सोडून द्यावं लागतं. आणि भात कहाणीमध्ये अर्ध काळं आणि काही पांढरे दाणे भरलेले असतात, त्याच्यामुळं ते तोडून पण बाजूला करता येत नाही. आणि अशा प्रकारे ह्याचं फक्त हे असं तोडून बाजूलाच करावं लागतं कोळसा कहाणीचं. तर ही अशी ज्वारी, सुंदर अशी ज्वारी आलेली आहे. अण्णाच्या म्हणण्यानुसार त्यांच्या कळण्यात इतकी छान ज्वारी आलेली नव्हती. तर आमच्या काकांचं शेत पण आहे, तिथं तिथंही ज्वारी आहे. ही तिबार पेरणी करून आलेली काकाची ज्वारी आहे. पलीकडे अजून एक काकाचं शेत आहे, त्यां त्यांची देखील पहिल्याच पेरणीमध्ये आलेली चांगली ज्वारी आहे. तर अशा प्रकारे हे पाच एकरचा प्लॉट ज्वारीचा, दोन काका आणि बाबा असा तिघांचा. तर या पाच एकरमध्ये अशा प्रकारे छानशी ज्वारी आलेली आहे. एकरी जवळपास दहा आठ ते दहा क्विंटल असा उतार या ठिकाणी येतो.